Paper स्मॅशने बनवलेल्या पर्यावरणपूरक अशा फुटामध्ये येते. त्याची किंमत आपल्याला त्या साईजमध्ये पेशवा स्टाईल गणपती सुद्धा तुम्ही इथे बघू शकताय. कमळावर विराजमान झालेले बाल लालबागचा राजा सुद्धा आपल्याला दीड फुटामध्ये बघायला विष्णुरूपी श्री गणेश बघायला मिळतील. शंखावर विराजमान झालेला बाल गणेश सुद्धा दोन फुटामध्ये खूप सारी व्हरायटी आहे. तबल्यावर विराजमान झालेले श्री गणेश सुद्धा तुम्हाला बघायला.
तुम्ही बघू. नमस्कार मित्रांनो, तर मी परत आज नवीन ब्लॉग आणला ना मित्रांनो तुमच्यासाठी गणपतीचा. तर मी आज आज कुठे आलेलो आहे तुम्हाला दाखवून देतो. श्री आर्ट क्रिएशन मध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर आपल्याला यांच्याकडे खूप सुंदर गणपती बघायला मिळतो मित्रांनो. त्याच्यासाठी आपण हा नवीन ब्लॉग आणला होता. तर यांनी खूप छान आपली गणपती बाप्पांना खूप सजावट केलेली आहे. तर आपण चला मग आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया. तर जे पण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर मित्रांनो हा जो रोड आहे हा द्वारकेकडे जातो मित्रांनो. तर आपल्या समोर हे लागतं हॉटेल नाशिक इन. तर आणि हा जो रोड जातो नाशिक रोडकडे मित्रांनो. तर आपल्याला या साईडला जायचं मित्रांनो, शिवाजीनगरकडे जायचंय, ठीक आहे. तर मित्रांनो आपल्याला आता हा हायवे दिसतोय नाशिक रोड आणि द्वारका. तर आपल्याला इकडनंच समोर आपलं शॉप दिसतं मित्रांनो, डीजी ज्वेलर्स आहे. तर त्याच्या शेजारी आपलं आहे श्री आर्ट क्रिएशन, आपल्याला शॉप बघायला मिळतं आपल्याला, ठीक आहे. तर हे सुरेश भाऊ आहे, तर आपल्याला यांची शॉपची माहिती देणार आहे. तर नमस्कार सुरेश भाऊ.
नमस्कार सर्व श्री गणेश भक्तांना श्री आर्ट्स अँड क्रिएशनचा नमस्कार. मागच्या वर्षीप्रमाणेच मिळालेल्या भरघोस यशानंतर मुंबई स्टाईलचे जे काही गणपती आहे ते नाशिककरांच्या सेवेत आम्ही दुसऱ्याही वर्षी घेऊन येत आहोत. तरी मी तुषारदादाला विनंती करतो की त्यांनी आमची कलाकृती आपल्यापर्यंत पोहोचवावी. चला तर मग आपण श्री आर्ट्स अँड क्रिएशनच्या जे काही श्री गणेश मूर्ती आहेत त्याकडे जाऊया. सर्वप्रथम आपण एक बघूया कन्यारूपी बाल गणेश अवतार. सर्वांना माहिती आहे आजच्या काळामध्ये स्त्रीचं महत्त्व आणि तेच महत्त्व आम्ही आमच्या श्री गणेश मूर्तीमध्ये सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्यामध्ये हेअर्स वगैरेचा आपण उपयोग केलेला आहे. ही मूर्ती साधारणतः दोन फुटामध्ये येते. त्याची किंमत आपल्याला साडेसात हजार पर्यंत जाते. त्या शेजारीच एक दुसरा राजावतार आहे श्री गणेशाचा आणि तो सुद्धा दोन फुटामध्ये आहे, ज्यामध्ये आपण त्याला पूर्ण पूर्ण प्रकारे असं पोशाख देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सुद्धा मूर्ती दोन फुटामध्येच आहे आणि तिचाही जर रेट आपण म्हटलं तर साडेसात हजाराच्या आसपास जाईल. सोबतच आपल्याकडे वेगवेगळ्या साईजमध्ये पेशवा स्टाईल गणपती सुद्धा आहे, ज्यामध्ये आता माझ्या शेजारी जर ह्या दोन मूर्त्या बघितल्या तर ह्या दोन फुटामध्ये आहेत. सोबतच पुढे गेलं तर एक पावणे दोन फुटाचा सुद्धा पेशवे स्टाईल गणपती आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि याहूनही जर मोठी मूर्ती कोणाला हवी असेल तर अडीच फुटामध्ये सुद्धा आपल्याकडे पेशवा स्टाईल गणपती अवेलेबल आहे.
या पेशवा स्टाईल गणपतीमध्ये साधारणतः सुरुवात ही पाच हजार रुपयापासून ते आठ हजार रुपयापर्यंत आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे. इकडे पुढे आल्यावर आपल्याकडे दीड फुटामध्ये सुद्धा पेशवा स्टाईल गणपती आहे. शेजारी लालबागचा राजा सुद्धा आपल्याला दीड फुटामध्ये बघायला मिळतो. आणखी पुढे आलं तर दीड फुटामध्ये आपल्याकडे बालगणेश सुद्धा आहे. दोन फुटामध्ये सुद्धा आपल्याकडे पेशवा पगडी स्टाईलमध्ये गणपती आहेत. तुम्ही इथे बघू शकतात, दोन फुटाचे ह्या सर्व मूर्ती आहेत. खाली आल्यानंतर दोन फुटामध्ये आपल्याकडे तानाजी मालुसरेंच्या रूपामध्ये सुद्धा श्री गणेशाची मूर्ती बघायला मिळते. या सर्व मूर्तींची किंमत साधारणतः साडेचार ते सात हजाराच्या दरामध्ये जाते. अजून पुढे आल्यावर आपल्याकडे दीड फुटामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बालगणेश मूर्ती बघायला मिळते. तुम्ही इथे बघू शकताय, कमळावर विराजमान झालेले बालगणेश आपल्याकडे आहेत. सोबतच शंखावर विराजमान झालेले सुद्धा दीड फुटामध्ये आपल्याकडे श्री गणेश आहेत. बालगणेशमध्ये आपल्याकडे सव्वा फुटामध्ये सुद्धा एक मूर्ती बघायला छान मिळते, ती सुद्धा तुम्ही बघू शकता इथे. शेजारीच पेशवा स्टाईलमध्ये सुद्धा कमळासन असलेली श्री गणेश मूर्ती आपल्याकडे बघायला मिळते. तानाजी मालुसरेंच्या रूपात सुद्धा वेगळा पेहराव असलेली एक श्री गणेश मूर्ती आपल्याकडे दोन फुटामध्ये आहे. इथे पुढे आल्यावर आपल्याकडे तुम्ही बघू शकता दीड फुटामध्ये सुद्धा आपल्याकडे एक मॉडर्न बाल बाल गणेश आहे. त्या शेजारीच राजहंसावर सुद्धा विराजमान झालेले श्री गणेश आपल्याला बघायला मिळतील. सोबतच दीड फुटामध्ये आपल्याकडे लालबागचा राजा आहे, तानाजी मालुसरेंची प्रतिकृती आहे. तर दीड फुटाच्या गणपतीमध्ये आपल्याला साधारणतः साडेतीन ते साडेचार हजारच्या रेंजमध्ये आपल्याला गणपती बघायला मिळेल. इथे पुढे आल्यावर आपल्याकडे अडीच फुटामध्ये सुद्धा आपल्याला लालबागचा राजा बघायला मिळतो. त्यामध्ये लालबागचा राजा तुम्हाला बघायला मिळेल. शेजारी दोन फुटामध्ये तानाजी मालुसरेंची प्रतिकृती आणि अजून पुढे आल्यावर दोन फुटामध्ये आपल्याला विष्णुरूपी श्री गणेश बघायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला दीड फुटामध्ये महाराष्ट्राची संस्कृती जपणारा फेटे स्टाईल श्री गणेश सुद्धा बघायला मिळेल. शेजारीच दीड फुटामध्ये तुम्हाला शंखावर विराजमान झालेला बाल गणेश सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर दीड फुटामध्येच आपल्याकडे बालाजी रूपी श्री गणेश सुद्धा बघायला मिळतील. दीड फुटामध्ये आपल्याकडे पेशवा पगडीमध्ये सुद्धा बाल गणेश तुम्हाला बघायला मिळेल.
आणखी पुढे आल्यावर आपल्याकडे तबल्यावर विराजमान झालेले श्री गणेश सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील.
मित्रांनो, हे कस्टमर आलेले आहेत, त्यांचं पण आपण बघूया काय रिव्ह्यू आहे काय. तर सर, तुम्हाला कसे वाटलं आपल्या इथल्या मूर्त्या?
खूप मस्त वाटलं बघून, एकदम छान त्यांचं डेकोरेशन आणि छान त्यांनी कलाकृती करून दाखवली. मस्त वाटलं.
तुम्हाला मग याच्यात अजून कोणती मूर्ती बघायला असं आवडली, असं कोणती छान वाटली असं आम्हाला पण तुम्ही दाखवू शकता.
आम्हाला ही अशी
लालबागचा राजा.
खूप मस्त.
तर मित्रांनो, हे कस्टमर आले होते आपल्याकडे, तर मग यांना पण लालबागचा राजा आवडलाय. तसं तुम्ही पण या, तर तुम्हाला पण भरपूर मूर्त्या बघायला. ठीक आहे.
इकडे पुढे आल्यावर आपल्याकडे दीड फुटामध्ये तुम्हाला सिंहासनावर विराजमान झालेले श्री गणेश तुम्हाला बघायला मिळतील. पुढे आल्यावर आपल्याकडे दोन फुटामध्ये खूप सारी व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकताय. धोतर फेटा स्टाईलमध्ये आपल्याकडे दोन फुटामध्ये आहे. सोबतच पुढे आल्यानंतर आपल्याकडे बालाजी स्टाईल गणपती बघायला मिळेल. पेशवे स्टाईलमध्ये सुद्धा आपल्याकडे परत एकदा सुरेख अशी गणपती मूर्ती बघायला मिळेल. पुढे आल्यानंतर आपल्याकडे श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये असलेली सुद्धा श्री गणेश मूर्ती आपल्याला दोन फुटामध्ये बघायला मिळेल. सर्व गणपतींची किंमत जर बघायला गेलं मित्रांनो तर हे सगळे पाच ते सात हजाराच्या रेंजमध्ये आपल्याला मिळतील. सोबतच आमच्याकडे पेपर स्मॅशने बनवलेल्या पर्यावरणपूरक अशा, म्हणजे ज्याला आपण इको फ्रेंडली म्हणतो, अशा गणेश मूर्ती सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या साईजमध्ये बघायला मिळतील. त्यामध्ये तुम्हाला एक फुटामध्ये, सव्वा फुटामध्ये, दीड फुटामध्ये पेपर स्मॅशने बनवलेली गणेश मूर्ती बघायला मिळेल. या गणपतींची किंमत साधारणतः बावीसशे पासून तर चार हजार पर्यंत आपल्याला बघायला मिळेल. तर आपण बघितलंच असेल की श्री आर्ट्स अँड क्रिएशन मध्ये जे जे वेगवेगळ्या प्रकारचे सुबक अशा गणेश मूर्ती अवेलेबल आहेत. आपल्यासाठी सुवर्ण संधी ही आहे की तुषार दादाचा ब्लॉग बघून येणाऱ्या सर्व गणेश भक्तांसाठी आपण एक स्पेशल ऑफर तीस तारखेपर्यंत जर तुम्ही बुकिंग करत असाल तर तुम्हाला एक आमच्याकडून स्पेशल डिस्काउंट देण्यात येईल. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा. तीस तारखेनंतर आमचं हे जे काही स्टॉल असेल हे तुम्हाला डोंगरे वसतिगृह, गंगापूर रोड, नाशिक येथे बघायला मिळेल.
सुरेश भाऊ, आपला शॉपचा ॲड्रेस काय ते सांगून द्या आपल्या सबस्क्रायबरांना
आपला पत्ता आहे Padmavishwa dream square, shop number दोन, समता नगर, नाशिक पुणे हायवे, नाशिक.
आणि आपला mobile number.
Eight seven double eight four one double eight seven eight.
तर सुरेश भाऊ, तुम्ही तुमच्या शॉपच्या खूप आम्हाला छानपैकी गणपतीच्या मूर्त्या दाखवल्या आणि आमच्यासाठी तुम्ही एवढा वेळ काढला, तर आमच्या सबस्क्रायबरकडनं आणि आमच्या चॅनलकडनं तुमचे आम्ही धन्यवाद करतो.
धन्यवाद तुषार दादा, तुमच्यामुळेच आम्हाला आमची कलाकृती ही तुमच्या सबस्क्रायबरपर्यंत किंवा नाशिकच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याची आम्हाला त्यासाठी मदत झाली. सो सर्वांचे धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्याला सुरेश भाऊंनी खूप चांगली माहिती दिली यांच्या शॉपची. आणि मित्रांनो, आपल्याला सुरेश भाऊचे शॉपचे गणपती कसे वाटले हे नक्की कमेंटमेंट करा. आणि जे नवीन असेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पूर्ण बघा मित्रांनो. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला. जय हिंद, जय महाराष्ट्र.